सन्माननीय इथं उभे राहा. योगेश दादा कदम यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. समर्थनगर युवकांचं आधारस्तंभ, आमच्या पाठीशी सदैव असे उभे असणारे या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे गृह व महसूल राज्यमंत्री सन्माननीय योगेश दादा कदम इथं उपस्थित झालेले आहेत. मी दादांचं शाब्दिक स्वागत करतोय. मी विनंती करतो आप्पा मोरे, सीतारामजी खेडेकर शेठ, आप्पा मोरे आपण स्टेजवरती यायचंय. प्रल्हादजी सुतार आपण स्टेजवरती यायचंय. दिवेकर गुरुजी आपण स्टेजवरती यायचंय. आप्पा मोरे आपण स्टेजवरती यायचंय. त्याचप्रमाणे संदेश काका जाधव आपण स्टेजवरती यायचंय. संदेश जाधव आपण स्टेजवरती यायचंय. समर्थनगर युवासेना शिवसेना भिंगरोळी तथा वास्तव फिटनेस आयोजित दहीहंडी सोहळा या उत्सवाला आमच्या सर्व तरुणांचे आधारस्तंभ या महाराष्ट्र राज्याचे गृह तथा महसूल राज्यमंत्री सन्माननीय योगेशदादा कदम इथे उपस्थित झाले आहेत. मी विनंती करतो सीतारामजी खेडेकर शेठ, राजेशजी दिवेकर साहेब यांना आपण त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे.
दादा, छोटीशी एक भेटवस्तू आमच्या समर्थनगर युवा सेनेच्या वतीने प्रल्हादजी सुतार आपणास देत आहेत, ते आपण स्वीकारावी. त्याचप्रमाणे त्यांच्या समेत आमचे सहकारी शिरगाव विभाग प्रमुखाचे विभाग प्रमुख सन्माननीय इरफानभाई बुरवणकर इथे उपस्थित आहेत, त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत मी नागेश घोसाकर यांना विनंती करतो, आपण इरफानभाई बुरवणकर यांचं स्वागत करायचंय. आलेल्या सर्व दादांसोबत सहकाऱ्यांचे शाब्दिक स्वागत करतो. दादा, जास्त वेळ घेणार नाही, निश्चित आपल्याला बाहेर जायचं आहे. आपण नेहमी आम्हाला सर्व युवकांना सहकार्य करत असतात. याच माध्यमातून आम्ही आजपर्यंत ही यशाची पायरी गाठत आलेलो आहेत. नेहमी तुमचे आशीर्वाद आमच्या या तरुणांच्या पाठीशी नेहमी राहू दे, कारण की माझ्यासारख्या एक सामान्य कुटुंबातल्या तरुणाला आपण उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख तर महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य अशा पदांवरती नेण्याचं काम आपल्या माध्यमातून दादा मला निश्चितपणे केलेलं आहे. आपल्या सोबत राहून मी या संघटनेची जास्तीत जास्त भरभराट कशी होईल ह्याचा प्रयत्न मी नेहमी करत असतो. आताच या येणाऱ्या ग्रामपंचायतला भिंगरोई ग्रामपंचायतची निवडणूक आहे. या भिंगरोई ग्रामपंचायत निश्चितपणे दादा आपल्याला मनात असलेला या भिंगरोई ग्रामपंचायत आपल्या बाळासाहेब ठाकरे यांचा, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आणि तुळजाभवानीचा भगवा झेंडा आम्ही इथं फडकवू. आता ही ग्रामपंचायत आपलीच होती, ह्याच्या पुढे ही ग्रामपंचायत आपली निश्चितपणे येणार आहे. दादा, विकास कामं आपल्या माध्यमातून निश्चित झालेली आहेत. या भिंगरोई समर्थनगरला अनेक वर्ष झाली नळ पाण्याची खूप मोठी टंचाई होती, पण जल जीवन मिशन योजनेतून आपण ही पूर्ण केलेली आहे. आपण एक स्वतंत्र स्मशानभूमीसाठी सुद्धा आम्ही मागणी केली होती, तीही आपल्याकडे 7 लाखाची ती मंजूर झालेली आहे. त्याचप्रमाणे आपण या बाजार समितीचा दृष्टिकोन विचारात घेऊन शासकीय गोडाऊन आपण 1 कोटीचं या भिंगरोईमध्ये आपण मंजूर केलेले आहेत. अनेक लोक त्याचा अपप्रचार करतात की आमच्या माध्यमातून झाले, पण निश्चितपणे हे काम आपल्या माध्यमातून झाले, कारण की आम्ही तुमच्यासोबत काम करत असतो आणि तुमच्या कामाची पद्धत आम्ही बघितलेली आहे की दादा आपण आता मंडणगडला आहात किंवा दापोली खेडला आहात, रातोरात आपण मुंबईला जाऊन त्या मंत्रालयामध्ये जाऊन सर्व आज जरी मंत्री असलात तरी सर्व अधिकाऱ्यांना समवेत घेऊन आपण जो पाठपुरावा करतायत, निश्चितपणे ह्या सर्व मतदारांचा आपण ऋण फेडत आहात, कारण की आपण जे काम करतात हे आजपर्यंत कोणी केलेलं नाहीये दादा. त्याचप्रमाणे दादा येणारे पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, इथेही आपण दादा तुमच्या सहकार्याने आणि तुमच्या आशीर्वादाने आम्ही सर्वजण या जिल्हा परिषद पंचायत समितीवर सुद्धा भगवा झेंडा फडकवू. दादा, तुमचं मी खूप खूप आभार मानतो की आपण वेळात वेळ काढून आलो, कारण की दादांना आज बाहेर गावी जायचं आहे, तरी दादा इथं वेळात वेळ काढून ह्या आपल्या या मंडळासाठी, कारण की ह्या मंडळ दादांचं नक्की लाडकं मंडळ आहे. दादा नवरात्र असो किंवा दहीहंडी उत्सव असो, दादा निश्चितपणे तुम्ही आम्हाला इथं साथ देता. मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मोरे आप्पा, आपण स्टेजवरती यायचंय. ज्येष्ठ शिवसैनिक आहेत. मी दादांना विनंती करतो आपण 2 मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करायचं आहे आणि आम्हाला शुभेच्छा द्यायच्या.
भिंगरोली शिवसेनेच्या वतीने, शिवसेना युवासेना महिला आघाडीच्या वतीने आणि वात्सल्य फिटनेस असे एकत्रित आपण दहीहंडी गेल्या अनेक वर्षापासून इथं साजरी करतोय आणि मला वाटतं वर्षानुवर्षे ह्या दहीहंडीचं स्वरूप मोठं होताना दिसतंय. अतिशय चांगली बाब आहे. आपली सर्व तरुण मुलं मेहनतीने हे नियोजन करत असतात. चेतन असेल, त्यांचे सर्व सहकारी असतील. अतिशय उत्तमरित्या आपण सर्व हे नियोजन करताय आणि मंडणगड तालुक्यामधील जनतेकरिता हा एक दिवस मला वाटतं नक्कीच हा आठवणीत राहत असेल, कारण मनोरंजनाचे कार्यक्रम आहेच, परंतु हिंदू सण इतक्या मोठ्या उत्सवामध्ये हे साजरी करण्याची संधी ही आपल्या माध्यमातून मला वाटतं इथे जनतेसाठी इथे उपलब्ध होते. आणि पक्षाची आपले पकड तर मजबूत आहेच, त्यासोबतच आपण विकास देखील साधतोय आणि भविष्यात देखील आपल्या अशाच पण आपला विकास करत राहायचा आहे. मी ह्या अगोदर सांगितलं होतं की ज्यावेळेस आपण मागच्या वर्षी देखील मी उल्लेख केला होता की विकासाचे थर रचून आपण हंडी फोडायची आहे आणि ती हंडी आपण गेल्या वर्षी 2024 आपण हंडी आपण सगळ्यांनी विकासाचे थर रचून आपण फोडलेली आहे. आणि मला वाटतं त्याच दृष्टिकोनातून आपल्याला भविष्यात देखील असेच विकासाचे थर आपल्याला रचत जायचे, असेच विकासाची हंडी आपल्याला फोडत राहायचे आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद हे नेहमीच माझ्यासोबत असेच कायम राहतील एवढीच मी आशा बाळगतो. अधिक वेळ घेत नाही. आपण सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आज अतिशय घाई आहे म्हणून थोडं लवकर आलोय, परंतु मला वाटतं या हंडीचं स्वरूप मला वाटतं हा भिंगरोली ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये होत असलेली हंडी नक्कीच हा दहीकाला उत्सव आपणा सर्वांसाठी एक आठवणीचा राहील अशी देखील मी आशा बाळगतो. अतिशय उत्तम नियोजन आपण केलेलं आहेच, परंतु ह्या गावाच्या संदर्भात देखील ज्या ज्या समस्या माझ्यापर्यंत आजपर्यंत आलेल्या आहेत त्या सगळ्या मी हाताळण्याचा प्रयत्न केला, त्याचा उल्लेख आता इथे चेतननी केला आहे. आणि भविष्यात देखील भिंगरोली गावाला ज्या ज्या गोष्टींची विकास कामाच्या दृष्टीने गरज भासेल त्या 100% जशा आपण पूर्ण करणार आहोत, आपण कुठे कमी पडणार नाही.
आज तर किंबहुना आज तर आपण आपले राज्यमंत्री म्हणून 5 खाती महत्त्वाच्या आपल्याकडे आहेत. आज आता जो आपण इथे उल्लेख केला की आपल्याकडे जे गोडाऊन मंजूर होऊन आलेलं आहे, अन्न नागरी पुरवठ्याचा राज्यमंत्री म्हणून ते आपण इथे माझ्या आपल्या मतदारसंघामध्ये आपण ते मंजूर करून घेतलंय. एक आपण खेडला मंजूर केलेलं आहे आणि एक आपण मंडणगडला मंजूर केलेलं आहे. असे 2 आपण ते मंजूर करून घेतलेत. अशीच विकास कामं ग्रामविकासचं खातं देखील आज राज्यमंत्री म्हणून आपल्याकडे आहे. ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून देखील भरीव निधी हा आपल्या मतदारसंघामध्ये आपण हा मंजूर करून घेणार आहोत. मला वाटतं आमदार असताना आपण जी विकास कामं केली आहेत त्यापटीने 4 पटीने जास्त कामं आता मंत्री असताना नक्कीच आपल्या मतदारसंघामध्ये होतील हा विश्वास सगळ्यांना देतो आणि अधिक वेळ घेत नाही. आपण सर्वांना या दहीकाला उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. तर आजच्या या महादंडी दहीहंडीच्या या उत्सवामध्ये योगेश दादा कदम आज आपण इथे उपस्थित आला. तर तुम्हाला मी एक आमची छोट्या चिमुकलीची ओळख करू देऊ इच्छितो. आपली चिमुकली आहे जी रील स्टार आहे, तिचे 23K followers आहेत आणि ती संबंध महाराष्ट्रामध्ये फेमस आहे तिच्या ॲक्टिंगसाठी आणि तिच्या या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशन्ससाठी. तर आता थोड्याच वेळात आम्ही हे सर्व कार्यक्रम इथे चालू करणार आहोत आपल्या इथल्या सर्व गोविंदांसाठी आणि इथल्या सर्व नागरिकांसाठी सुद्धा. तर एक छोटासा सत्कार तिचा तुमच्या हस्ते व्हावा. अवंती रोहित सानप, अवंती रोहित, जोरदार एकदा टाळ्या वाजवायच्यात अवंती रोहित सानपसाठी.
काय तरी दोन शब्द बोल, ओके? नाव सांग तुझं आणि काय करते.
योगेश दादा कदम यांचे आभार मान. धन्यवाद.
योगेश दादा कदम, दादा योगेश दादांचे खूप खूप आभार असं बोल. योगेश दादांचे खूप खूप आभार, thank you Yogesh दादा.
मी अवंती रोहित सानप. मी रील स्टार अवंती रोहित सानप. आज मी तुम्हाला सगळ्यांना भेटायला मंडणगडमध्ये आलेले. मी तुम्हाला सगळ्यांना बघून खूप खुश आहे.
मला आवडेल की तुम्ही इथे शेवटपर्यंत राहाल, इथचा पूर्ण कार्यक्रम बघाल. इकडं मनोरंजनचं सर्व स्वागत घ्या. Thank you.
धन्यवाद दादा. आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धावत पळत आपला हा कार्यक्रम असताना सुद्धा आपण हजेरी लावल्यात, त्याबद्दल पुन्हा एकदा समर्थनगरच्या वतीने आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.